सोलापूर जिल्ह्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेला मोठे धक्के बसलेत, कारण सोलापूर जिल्ह्यातील 5 माजी आमदार भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. यामध्ये माढ्याचे माजी आमदार बबन शिंदे यांची नावाची देखील चर्चा आहे. दरम्यान सध्या बबन शिंदे यांच्यावर अमेरिकेत उपचार सुरू आहेत, त्यामुळे सध्या तरी त्यांचे चिरंजीव रणजित शिंदे भाजपमध्ये प्रवेश करतील असं बोललं जात आहे. बबन शिंदे यांचं माढ्याच्या राजकारणात मोठं वर्चस्व राहिलंय, मात्र आता त्यांचा संपूर्ण गट भाजपमध्ये जाणार आहे. बबनदादा शिंदे माढ्याच्या राजकारणातील मोठं नाव आहे. 1995 ते 2019 असा सलग 6 वेळेस माढ्यातून निवडून येण्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. बबन शिंदे शरद पवारांचे विश्वासू सहकारी मानले जायचे, मात्र राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर त्यांनी अजित पवारांची साथ दिली होती. 30 वर्ष माढ्याचे आमदार म्हणून काम केल्यानंतर 2024च्या निवडणुकीत त्यांनी मुलाला उभं करण्याचा निर्णय घेतला होता. शरद पवारांची साथ सोडल्याने लोक नाराज असतील असा विचार करून बबनदादांनी मुलाला अपक्ष उभा करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र बबन शिंदेच्या मुलाला 2024च्या निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागला. अभिजित पाटील यांनी रणजित शिंदे यांचा जवळपास 30,000 मतांनी पराभव केला होता. दरम्यान आता रणजित शिंदे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं जवळपास स्पष्ट झालं आहे. बबन शिंदे यांचे वडील विठ्ठलराव शिंदे कधीकाळी माढ्याचे आमदार म्हणून निवडून आले होते. ते देखील काँग्रेसच्या विचारांचे होते. बबन शिंदे यांनी देखील काँग्रेस राष्ट्रवादीत आयुष्य घालवलं. साखर कारखाना आणि सहकाराच्या जोरावर त्यांची राजकारणात वर्चस्व मिळवलं. पाणीदार नेता म्हणूनही बबन शिंदे यांची माढ्यात ओळख आहे. शिवाय बबन शिंदे यांचे बंधू संजय शिंदे यांनी 2019 साली करमाळ्यातून अपक्ष निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत त्यांनी विजयश्री खेचून आणली होती. त्यापूर्वी संजय शिंदे यांनी 2019ची लोकसभा निवडणूक लढवली होती. मात्र या निवडणुकीत रणजित नाईक निंबाळकर यांनी त्यांचा पराभव केला होता. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शिंदे कुटुंबियांना नेहमीच ताकद दिली. सोलापूरच्या राजकारणात मोहिते पाटील कुटुंबियांचं मोठं वर्चस्व होतं. त्यांच्या विरोधात कुरघोडी करण्यासाठी अजित पवारांनी शिंदे कुटुंबियांना ताकद दिल्याचे देखील बोलले जाते. दरम्यान माढ्यात शिंदे कुटुंबियांचा पराभव करण्याचा मोहिते पाटील कुटुंबियांचा विचार 2024च्या निवडणुकीत अभिजित पाटलांनी पूर्ण करून दाखवल्याची देखील चर्चा आहे.